बताइए क्या प्रश्न है?
यावेळी टाईम सांगेन तर सकाळचे 6 वाजलेले आहेत. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आणि सकाळ सकाळचं वातावरण खूप छान झालेलं आहे. चिमण्याची चिवचिव आणि असं मस्त वातावरण, छान अशी गार हवा, खूप छान वाटत होतं. चिमण्यांना तांदूळ टाकले, सगळी मॉर्निंगची कामं झालेली आहेत वेळेत आणि यांचं चहा पाणी पण झालेलं आहे. हे गॅरेजला गेलेले आहेत आणि मी 2-4 दिवस घरी नव्हते, पुण्याला गेले होते. त्यामुळे ना घरची अवस्था एकदमच अशी झालेली आहे ना. आणि आता साफसफाईची कामंही सुरू झालेली आहेत आणि सगळ्यांचं झालेलं पण असेल, माझं पण आज सगळं आवरलेलं आहे, फक्त राहिलेलं आहे ते आता मोठं धुणं धुणं म्हणजे गोधडी वगैरे धुणं. म्हणजे आता नव्याची हे पौर्णिमा येईपर्यंत सगळं करायचं असतं, पण मी पुण्याला गेल्यामुळे ना मला थोडासा लेट झालेला आहे. म्हणजे आता उद्या मी सगळं धुणार आणि व्हिडिओ पण तुम्हाला येईल, पण व्हिडिओ आजकाल थोडेसे लेट येत आहेत. कारण काय आहे तुम्हाला माहिती आहे, मी नव्हते घरी, त्यामुळे ना व्हिडिओ लेट लेट येत आहेत. तर आणखीन स्वयंपाक वगैरे झालेला नाही आहे. अगोदर मी सगळ्या भाज्या काढून निवडून ठेवत आहे, म्हणजे फ्रीजमध्ये एकही भाजी नव्हती. जसं मी जात वेळेस ना फ्रीज रिकामं करूनच गेलेली होती, फक्त बटाटे आणि टोमॅटो ठेवलेले होते. आणि मी गेल्यानंतर हे काही घरी स्वयंपाक वगैरे बनवलेले नाही, सगळं बाहेरूनच आणून जेवण केलेले आहे ते. त्यामुळे त्यांनी पण भाज्या काही आणलेल्या नाहीत. म्हणत होते रात्री खिचडी बनवलेली होती, तर खिचडीसाठी सगळं थोडं थोडं आणलेलं आहे आणि तसंच कवर फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. म्हणजे त्यामध्ये एक टोमॅटो, एक बटाटा, एक शिमला मिरची, थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर, सगळं सुकल्यासारखं झालेलं आहे ते. ते पण काढून सगळं व्यवस्थित निवडून मी डब्यात भरून ठेवते. म्हणजे 4-8 दिवस हे भाज्या छान टिकून राहतात, अजिबात खराब होत नाही. जसं भाज्या आणण्यासाठी आपण जितकी मेहनत घेतो ना, ठेवण्यासाठी तितकीच मेहनत घ्यावी लागते, तेव्हाच या भाज्या 8 दिवस अशाच ताज्या बनून राहतात. तर सगळ्या भाज्या मी अगोदर या टोपल्यामध्ये काढले जाळीच्या आणि नंतर आता इकडे डब्बे घेतलेले आहेत. ते डब्बे मी जेव्हाही रिकामे होतात ना घासूनच ठेवत असते. तर आता या डब्यामध्ये मी भाज्या भरून ठेवत आहे. तर सिमला मिरची जास्तच आणलेली होती आणि खूप मोठ्या मोठ्या असल्यामुळे डब्यात बसत नव्हत्या, म्हणून मी 2 डब्यामध्ये सिमला मिरची ठेवलेली आहे. परत शेवग्याच्या शेंगा आणलेल्या आहेत, हिरवी मिरची, दोडके आहेत, दोडके पण मी देठ काढून डब्यात भरून ठेवलेले आहेत. आणि इकडे बाकीच्या ज्याही भाज्या आहेत आता एक एक म्हणजे सगळं यामध्ये मिक्स आहे, सगळं मिसळ ढसळ करून ठेवलं आहे दिनेशच्या पप्पांनी. तर सगळं मी खाली वतलेलं आहे आणि आता निवांत निवांत सगळ्या भाज्या निवडून डब्यात भरून ठेवते. आणि संग संग इकडे चहा पण बनलेला आहे, तर चहा घेत घेत माझी कामं होत आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा गरमागरम चहा घ्यायला. दूध गरम करून ठेवलेला आहे, चहा बनलेला आहे. आता स्वयंपाक करण्या अगोदर मी किचनवरच्या सगळ्या भाज्या ना व्यवस्थित डब्यात भरून ठेवते. किचन पण रिकामं होईल आणि हे सगळं काम पण व्यवस्थित होईल. मग त्यानंतर निवांत स्वयंपाक करते. आज स्वयंपाकाला थोडासा लेट होईल, काही हरकत नाही, पण अगोदर ही कामं मला करायची आहेत. तसं तर कालपासून मी कामही सगळे आवरण्यावर आहे, पण आवरत नाहीत कारण खूप पसारा पडलेले. बघावं तिकडं घरभर पसारा. काल दिवसभरात थोडंफार मी आवरलं आणि आज <laughs> भाज्या वगैरे सगळं फ्रीजमधलं सगळं मी व्यवस्थित ठेवत आहे. तर इकडं चहा मी घेत घेत म्हणजे तोच पण घेतलेलं होतं, कारण आता जेवण तर इतक्या लवकर भेटणार नाही, कारण आणखीन स्वयंपाकच झाला नाही, खूप लेट झालेलं आहे मला. आणि काल झाडाची पपई पण तोडलेली आहे, म्हणजे पपया पिकलेल्या आहेत. तर एक पपई जास्तच पिकलेली होती, तर काल तोडून ठेवलेली आहे. तर इकडं बघू शकता हिरवी मिरचीचे देठ काढून मी डब्यात भरून ठेवलेले आहेत. म्हणजे देठ काढून ठेवलं ना हिरवी मिरची लवकर खराब होत नाही, म्हणजे नासत नाहीत किंवा सुकत नाहीत, एकदम ताज्या बनून राहतात. 10 ते 15 दिवस अजिबात खराब होत नाहीत. यामध्ये पेपर वगैरे टाकलं ना तर आणखीनच चांगले राहतात, पण मी पेपर टाकलेलं नाही, असं पण हे 4-8 दिवस टिकून राहतात. आता कोथिंबीर निवडून घेते. तर थोडीशी कोथिंबीर इकडे तिकडे ठेवलेली होती, त्यामुळे ती सुकलेली आहे. म्हणजे फ्रीजच्या बाहेर ठेवलं ना ही कोथिंबीर सुकलेली आहे. तर कोथिंबीर आता निवडून घेतली आणि डब्यात भरून ठेवलेली आहे. ही पण 4-8 दिवस अशीच ताजी बनून राहते. फक्त आपल्याला सगळ्या भाज्या पॅक बंद ठेवायच्या आहेत, म्हणजे त्यामध्ये हवा लागू नये अशा प्रकारे. तर सगळ्या भाज्या निवडून झालेले डबे भरून ठेवले आणि दुधी पण आणलेले, छान कवळी कवळी दुधी आहे, 2 आणलेले. तर त्याची मी धपाटी बनवणार आहे. धपाटी खूप आवडते दुधी टाकून, किंवा भाजी बनवली तरी पण चालते. आज भाजीमध्ये मी शेवग्याची भाजी बनवणार आहे, वेगळं वरण वगैरे बनवणार नाही. शेवग्याची भाजी म्हणजे एकच भाजी बनवणार. आज खूप लेट झालेला आहे त्यामुळे. इकडे शेवग्याच्या शेंगा खूप जास्त आणलेले, तर यामधले 3-4 शेंगा मी ठेवून देणार आहे, बाकीच्या सगळ्या शेंगाची भाजी बनवते. तर शेंगा इकडे मी अर्धवट सोलून घेतलेल्या आहेत, म्हणजे पूर्ण सोलायचं नाही तर भाजी झाली तर एकदम चोथा होतो याचा, त्यामुळे अर्धवट शेंगा मी सोलून इकडे चिरून घेतलेल्या आहेत. आणि या भाजीसाठी आपल्याला मसाला तयार करायचा असतो, त्यासाठी खोबरं आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर अगोदर मी सगळी तयारी करून घेते, लसूण सोलून घेते आणि मगच मसाला मी भाजायला सुरुवात करते. तसं तर आज थोडासा लेट झाला, बाबा पण आणखीन आलेले नाहीत, बाबा येईपर्यंत निवांत निवांत ही कामं करून घेते. आणि उद्यापासून मात्र सगळी घरची साफसफाई मला करायची आहे, तर सगळा पसारा काढणं, हॉलमध्ये पण तसंच झालेलं आहे, खूप धूळ धूळ जमलेली आहे, तर ते सगळं काढून शोकेस स्वच्छ करणं, खूप जास्त कामं आहेत. आता 3-4 दिवस असं आहे ना, म्हणजे जसं 3-4 दिवस मी गेलेले होते पुण्याला, छान एन्जॉय केलं, हिंडणं फिरणं मस्त झालं. आता त्याचं कळतं 8 दिवस तरी मला इथं करावं लागतं, म्हणजे 4 दिवस हिंडणं फिरणं झालं की 8 दिवस तरी त्याचं कडतं निघतं, एक्स्ट्रा कामं आपल्याला करावी लागतात, तसंच आहे. आणि एक ही नव्याची साफसफाई पण आलेली आहे ना, त्यामुळे खूप जास्त कामं झालेली आहेत. तर असं इकडं खोबरं घेतलेलं आहे मी आणि खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून घेते, म्हणजे ताजं नारळ सुकलेलं आहे तेच मी घेतलेले भाजीसाठी. पॅन ठेवलेले, पॅनमध्ये मी 2 मूठ शेंगदाणे घेतलेत, म्हणजे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे छान भाजून घेऊ आणि खोबरं पण शेवटला टाकायचं आहे, म्हणजे खोबरं खूप लवकर जळायला लागतं. शेंगदाणे छान भाजल्यानंतर शेवटला मी खोबरं टाकून परतून घेते. आणि जी ही भाजी आहे त्या डब्यात भरलेली ते नंतर मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण फ्रीज पण मला पुसून घ्यायचा आहे.
आणि इथं ताटलीमध्ये वाटाण्याच्या शेंगा, गाजर वगैरे हे सगळं ठेवलेलं आहे. ते काय मी फ्रीजमध्ये ठेवलेलं नाही, कारण ते 1-2 गाजरं आहेत खाण्यासाठी घेणार आहे मी. बीटरूट पण आणलेलं आहे, तेही डब्यात भरून ठेवले. आणि इकडं लसूण सोलून घेत आहे. तर यावेळेस सोललेलं लसूण पण नाही आहे. आज इतका कामाचा गोंधळ झाला ना, म्हणजे कुठलीच तयारी नाही, खूप लेट झालेला होता मला. इकडं लसूण सोलून घेतलं आणि वाटून घेतलेलं आहे. फक्त लसूण टाकून ही भाजी बनवणार. ही आमटी खूप छान बनते. म्हणजे शेवग्याची भाजी बनवण्याची वेगवेगळी पद्धत आहे. आपण वरणात टाकून बनवू शकतो किंवा अशीच थिक भाजी पण बनते किंवा आमटी खूप छान बनते. आज मी आमटीच बनवणार आहे मसाला तयार करून. यामध्ये कांदा वगैरेही टाकू शकता, म्हणजे जी ग्रेव्ही आपण बनवतो त्यामध्ये, पण कांदा नाही टाकलेला मी, फक्त खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आणि मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तिकडं लसूण वाटून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतली, शेंगा चिरून घेतल्या, ही सगळी तयारी झालेली आहे. आता छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आणि हे जे शेंगदाणे आणि खोबरं मी भाजलेलं आहे ना, ते छान गार झालेलं आहे. आता वाटून घेऊ. आणि तिकडच्या बर्नरवर भात बनत ठेवलेला आहे, म्हणजे निवांत निवांत तिकडे भात बनेल आणि इकडे मी आमटी बनवून घेते शेवग्याची. तर इकडे छोटं जे मिक्सरचं भांडं घेतलं ना, ते व्यवस्थित चालतच नव्हतं. म्हणजे खोबरं आणि शेंगदाणे मी टाकलं ते गच्च भरलेलं आहे, म्हणजे छोटंसं असतं ना तर व्यवस्थित ते वाटलंच जात नव्हतं. म्हणून मी काय केलं, दोन भागात केलं त्याला, तरी पण व्यवस्थित वाटतच नव्हतं ते, एकदम असं हाताला मुंग्या आल्यासारखं होत होतं, म्हणजे व्हायब्रेशन होत होतं त्याचं जास्त. म्हणून मी काय केलं, मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आणि यामध्ये पूर्णपणे हे टाकलेलं आहे आणि बारीक वाटून घेतलं. बघू शकता अगदी मिनिटामध्ये वाटून झालेले, पण छोट्या भांड्यात जमतच नव्हतं. तसं तरी हे सगळं वाटण्यासाठी स्पेशल छोटंच भांडं असतं, पण त्यामध्ये जमलं नाही. मोठ्या भांड्यामध्ये व्यवस्थित वाटून झालेलं आहे. तिकडं मसाला तयार झाला. आता कढईमध्ये घेतलं 2 चमचे तेल. तेल छान तापल्यानंतर यामध्ये जिरं, मोहरी, कोथिंबीर, लसूण टाकलेलं आहे, परतून घेतलं. नंतर हे जे खोबरं आणि शेंगदाणे वाटण करून ठेवलेलं होतं ते पूर्णपणे टाकून मी थोडा वेळ कमी गॅसवरती परतून घेतलं. आता टाकूया यामध्ये मसाले. मसाल्यामध्ये हळदी पावडर, लाल मिरची पावडर टाकलेली, थोडासा मसाला आणि धना पावडर परतून घेतलेला आहे. आणि हे सुके मसाले खूप लवकर जळायला लागतात, म्हणून यामध्ये मी थोडं थोडंसं पाणी टाकून छान तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे कमी गॅसवरती. जी ही भाजीची प्रोसेसिंग असते ती मसाल्यामध्ये असते. मसाला छान भाजला की भाजी एकदम छान टेस्टी बनून तयार होते. नंतर यामध्ये सुके मसाले टाकले, जसं सगळे सुके मसाले टाकून परतून घेतलेले, चवीपुरतं मीठ टाकलं, थोडं थोडंसं पाणी टाकून तेल सुटेपर्यंत हा मसाला कमी गॅसवरती मी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घेतला. आणि संग संग किचनवरचा पसाराही ठेवत आहे, म्हणजे खूप जास्त पसारा होतो ना सगळे भाजी बनेपर्यंत. छोटे छोटे मसाले डबे किचनवरती असतात ना, त्यामुळे जास्त पसारा दिसतो. तर सगळं मी जागेत ठेवून दिलेलं आहे आणि संग संग काही डबे मी पुसत पण आहे, म्हणजे नंतर आपल्याला जास्त मेहनत लागणार नाही. तर इकडं सगळेच डबे डबे काढलेले आहेत आणि मिक्सरचे भांडे जे दोन दोन झाले ते पण मी घासण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि जे सकाळी भांडे घासून झाले होते ते आणखी मी रॅकला लावलेले नाही आहेत, त्यामुळे टोपलं रिकामं नाही. तर ते भांडे रॅकला लावून ही जी ही एक्स्ट्राची भांडे आहेत ना आता घासण्यासाठी पडलेली, ते सगळे मी टोपल्यात भरून ठेवते. आणि शेंगदाणे भाजून ठेवलेले होते ते पण मी वाटून घेतलं. आता मिक्सर लावलेलंच आहे तर संगसंग ही पण कामं झालेली आहेत. आता त्यानंतर फ्रीज पुसणं, सगळे डबे व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवणं, तोपर्यंत मसाला पण बनवून तयार. म्हणजे किचनमधली कामं संग संग झाली ना नंतर जास्त वेळ लागणार नाही. तसं तर आज खूप लेट झालेलं आहे मला. आणि या कवरमध्ये लिंब ठेवलेले आहेत, म्हणजे खूप दिवस झाले लिंब आणून आणि ते ठेवल्या ठेवल्या कलर पण चेंज झालेला आहे. तर या लिंबूची मी चटणी बनवणार आहे. तसंच आता नाश्त्यासोबत वगैरे घेतात, पण आपल्या घरी जास्त नाश्ता बनत नाही, त्यामुळे ही लिंब तशीच राहिली. तर आज चटणी बनवणार आहे लिंबाची. बघू शकता कलर चेंज झालेला आहे, काय हरकत नाही. आता चटणी बनवणार आहे, चटणी छानच बनेल याची. आणि एक वेळा मी मसाला पण परतून घेतला आणि आणखीन थोडंसं पाणी टाकून परतून मी परत झाकून ठेवलेले कमी गॅसवरती, म्हणजे मसाला छान भाजेपर्यंत ही सगळी कामं मी आवरून घेते. तर लिंब इथं छोट्या कुकरमध्ये घेतलेले आहेत आणि यामध्ये मी थोड्याशा हिरव्या मिरच्या पण टाकल्या. लाल मिरची पावडर टाकून आपण वाटू शकतो, पण मी इकडे आज थोडीशा हिरव्या मिरच्या आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकून वाटणार आहे. छान टेस्ट येतो चटणीला. तर इकडे हे उकडं ठेवलेले थोडंसं पाणी टाकून 2 शिट्टीला एकदम परफेक्ट हे मिरच्या आणि लिंब उकडून तयार होतील. आणि इकडे बघू शकता भाजीसाठी जे मसाला तयार झाला होता एकदम छान तेल सुटेपर्यंत भाजलेला आहे आणि खूप छान वास येत आहे. आता यामध्ये मी चिरलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहेत. थोडा वेळ परतून घेतल्यानंतर खूप सारं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे याची पातळ अशी आमटी बनवणार आहे मी. आपल्याला जर थिक भाजी आवडत असली ना तर आपण जास्त पाणी टाकायचं नाही, छान भाजी बनते. पण मी आज आमटी बनवणार आहे त्यामुळे थोडंसं जास्त पाणी टाकलं, छान मिक्स करून झाकून ठेवलेलं आहे शेवग्याची शेंग छान शिजेपर्यंत. तर तिकडे निवांत निवांत भाजी होत आहे तोपर्यंत मी फ्रीज पुसून घेते. तसं तर फ्रीज स्वच्छच आहे, मी 4-8 दिवसाला स्वच्छता करतच असते, त्यामुळे तितकं घाण झालेलं नाही. पण आता सगळे डबे ठेवायचे ते व्यवस्थित, म्हणून मी सगळं ओला कपडा करून घेतलेला आहे कॉटनचा एक आणि स्वच्छ पुसून घेतलं आणि सगळे डबे व्यवस्थित मी लावत आहे. तर कितीही भाज्या आणा 4-8 दिवसाच्या, अशा प्रकारे डब्यात जर ठेवलं ना फ्रीज पण छान दिसतं, एकदम टिपटॉप दिसतं आणि भाज्या पण छान ताज्या बनून राहतात. तर सगळ्या भाज्यांचं काम आता झालेलं आहे. आणि दुधी मी अशीच ठेवली, म्हणजे उद्या मी धपाटी बनवणार आहे. उद्या गुरुवार आहे, उद्या काही धपाटी बनणार नाही, परवा बनवणार आहे. आणि पपई पण आता चिरून घेते, म्हणजे बाबा पण जेवण करते वेळेस खातील, कारण असं दिलं तर खाणार नाही, जेवण करते वेळेसच खातात ते. आणि तोपर्यंत लिंब आणि मिरच्या छान उकडलेल्या आहेत, तर चाळणीत काढून ठेवलं गार होण्यासाठी. आणि हे पेढे आणि काही फ्रूट आणलेले आहेत, यामध्ये ॲपल आहे, संत्रा आहे, चिकू आणि थोडेसे अंगूर, सगळं मी एका ताटलीत काढून घेतलं. पेढे काय तर खायला घेणार नाही, फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि इथं अंगूर मात्र खात आहे, माझ्या आवडीचे आहेत, अंगूर खूप आवडतात मला. तर अंगूर खात खात इथं बाकीची कामं होत आहेत. आणि सगळे फ्रूट मी फ्रीजवरती ठेवते, म्हणजे आल्यानंतर किंवा बाबांना देण्यासाठी. फ्रीजमध्ये ठेवला खूप गार होतात आणि नंतर खायला येणार नाहीत, म्हणजे बाबा तरी थंड वस्तू खातच नाही, त्यामुळे मी वरतीच ठेवलेलं आहे सगळं. आणि आता अगोदर मी पपई चिरून घेते. बाबा जेवण करायला बसलेले आहेत, भाकरी वगैरे सगळं झालेलं आहे, आता बाबांचंही आवरलेलं आहे.
तर आता पपई बघू शकता, ही गावरान पपई आहे, खूप साऱ्या बिया आहेत यामध्ये. आपण मार्केटून जी पपई आणतो ना त्यामध्ये अजिबात बी नसतं आणि चवीला पण तितकी नसते, पण गावरान पपई ना चवीला खूप असते आणि यामध्ये खूप सारं बी पण असतं. तर बिया काढलेल्या आहेत आणि अगोदर मी बाबांना पपई चिरून देते, म्हणजे जेवतो वेळेसच खातात, नंतर खात नाहीत. आता आपण जसं अधूनमधून खातच असतो, दिवसभर तोंड चालूच असतं, पण बाबांचं तसं नाही, जेवतो वेळेसच काय खायचं खायचं, मग नंतर काहीच खात नाही ते, परत जेवण करते वेळेसच खायला घेतील असं आहे त्यांचं. इकडं पपई म्हणजे यामधली अर्धी पपईची बिया काढलेल्या आहेत मी आणि छोटे छोटे तुकडे करून घेतले, म्हणजे हे आल्यानंतर पण खातील, मी पण खायला घेईन, त्यामुळे इथं जास्त चिरून ठेवलेलं आहे. आणि इकडं दूध पण मी तव्यावरती ठेवलेलं होतं, म्हणजे लोखंडी तवा जास्त वेळ गरम राहतो ना, तर दुधाचं पातेलं ठेवलेलं होतं, ते पण उचलून खिडकीत ठेवलं. आणि खूप जास्त भांडे झाले तर अगोदर मी भांडे सगळे घासून घेते आणि बाबांना जेवायला वाटते. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे एकत्रच नाही गंज भरून पाणी गरम करते, पण ते पाणी थंडीमुळे खूप थंड होतं म्हणून थोडंसं पाणी इकडं गरम करायला ठेवलेलं आहे परत मी. आणि आज स्वयंपाकामध्ये शेवग्याची भाजी आणि शेजाऱ्यांच्या ताईनं भजी दिलेली होती, भजी आहे आणि शेवग्याची आमटी, गरमागरम भाकर, भात. तर हीच आहे आजची जेवण थाळी. आणि इथं वाटाण्याची भाजी पण मी बनवलेली, शेअर केली नाही आहे ते, म्हणजे खूप जास्त वाटाण्याच्या शेंगा आणलेल्या होत्या म्हणून मी भाजी बनवली, खूप छान टेस्टी भाजी बनलेली आहे. तर हीच आहे आजची जेवण थाळी. या सगळेजण जेवण करायला. तर अगोदर बाबांना जेवायला देऊन आलेली आहे, पाणी पण गरम झाले तोपर्यंत पाणी देऊन येते आणि मग पुढची कामं आवरते. तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर आता सगळी कामं आवरलेली थोडीफार आणि आता पेढा पण मी खायला घेतलेला आहे.